दरवर्षी drbabasahebambedkar यांच्या जयंतीनंतर चर्चा होते ती पुस्तक विक्रीची. महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी देशभरातील विविध ठिकाणी जमतात. जयंती दिनी बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर हा भीमसागर मोठ्या संख्येनं पुस्तकांची खरेदी करतो. वाचकांपर्यंत नवे विषय पोहोचावे, यातून त्यांच्या ज्ञानात भर पडावी यासाठी लेखक मंडळी देखील वर्षभर तयारी करत असतात. आज बाबासाहेबांच्या जयंती दिनी डिजिटल प्रभातवर अशाच एका नव्या प्रयोगाची कहाणी घेऊन आलोय. ही कहाणी आहे बा भीमा या कॉमिक्सची. लहानपणापासूनच आपल्या मुलांना महापुरुषांच्या कार्याची माहिती व्हावी, महापुरुषांच्या संघर्षातून मुलांनी प्रेरणा घ्यावी आणि हे सर्व मुलांना आवडेल अशा भाषेत, म्हणजेच त्यांच्या भाषेत त्यांच्यापर्यंत पोहोचावं या उद्देशानं बा भीमा या कॉमिक्सचा प्रवास सुरू झाला.
एक 3 वर्षाखाली आम्ही सगळे मित्र बसलेलो आणि आमच्या सगळ्यांच्या डोक्यात एक चाललेलं की लहान मुलांसाठी महापुरुष चित्रांमध्ये किंवा कोणत्या रूपात देता येतील, कॉमिक्स, शॉर्ट फिल्म किंवा मग ॲनिमेशन सिरीज असे बरेच पर्याय आम्ही बघत होतो. आणि ते बघत असताना सगळ्यात सोपा उपाय आम्हाला वाटला की लहान मुलांना कॉमिक्सच्या रूपात देऊ, कारण मी लहानपणी खूप सारे कॉमिक्स वाचले आणि त्यात बॅटमॅनपासून सुपरमॅनपासून इंडियन कॉमिकमध्ये राज कॉमिक्स असेल, तुलसी कॉमिक्स असेल, बरेच कॉमिक्स वाचले. तर जेव्हा आम्हाला मुलगा झालेला तेव्हा बाबासाहेब, शाहू महाराज, फुले आणि ह्या सगळ्यांना, शिवाजी महाराज, या सगळ्यांना माझ्या मुलाला कसं सांगायचं हा प्रश्न होता. आणि मग त्याला गोष्टी सांगणं सोपं आहे की चित्रातून बाबासाहेब, शिवाजी महाराज सांगणं सोपं आहे, हे जेव्हा कम्पॅरिझन केलं तेव्हा कळलं की चित्रातून त्याला सांगणं सोपं आहे. आणि मग एक छोटा हॉबी प्रोजेक्ट म्हणून आम्ही स्वतःच्या मुलासाठी एक हॉबी प्रोजेक्ट म्हणून आम्ही सुरू केला. आणि मग टीम हळूहळू जुळत गेली, मग समविचारी मित्र जुळत गेले आणि मग सगळी टीम जुळल्यानंतर आम्ही एक प्रिलॉन्च केला की बा भीमाचं एक कॉमिक असेल, त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या घटना असतील, त्यांचं शिक्षण, त्यांना जे जातीयतेचे चटके मिळाले ते, त्यांना शाहू महाराजांनी केलेली मदत, असे सगळे प्रसंग त्यात घेत आम्ही एक कॉमिक असेल अशी एक घोषणा फेसबुकवरती केली. आणि पहिल्याच दिवशी जवळपास 1800 बुकिंग्स आल्या आमच्याकडे. आणि मग तिथून आता हा प्रवास सुरूच आहे.
म्हणजे बा भीमामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? बाबासाहेबांची पूर्ण जर्नी, म्हणजे त्यांच्या आयुष्यात कसं घडत गेलं, हा सगळा प्रवास चित्राच्या स्वरूपात आहे. म्हणजे मुलांना आजकाल कसं आहे, मोबाईल आवडतं आणि ऑब्व्हियसली आता पॅरेंट्स पण तेच करतायत. पॅरेंट्सच्या हातात मोबाईल आहे, आता सगळं हे जगच ते झालेलं आहे. मुलांना वाचनाची आवडच नाही आहे. मग आम्ही काय विचार केला की कॉमिक्सच्या स्वरूपात, गोष्टीच्या स्वरूपात आपण त्यांना एक रिअल लीडर देऊया, ज्यांनी आपल्या देशासाठी काहीतरी योगदान दिलेलं आहे आणि त्यांना पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये जेव्हा ते स्ट्रगल करतील किंवा छोट्या छोट्या गोष्टीवर मुलं नाराज होतात, पण आपले जे रिअल हिरोज आहेत त्यांनी किती स्ट्रगल केलेलं आहे, मग त्यांना ते त्यांच्या फ्युचरसाठी खूप चांगलं आहे की बाबा ते करू शकतात एवढं, तर मग आपण का नाही.
मग आम्ही हा विचार केला की रिअल हिरो जे आहेत ते लहान मुलांना देऊया.
काय होतं, लहानपणी मुलांना जेव्हा आपण एखादे महापुरुष हातात देतो, शाहू महाराज असतील तर शाहू महाराजांनी ते नेमकं काय केलं त्याच्या मागची संकल्पना मुलांना कळत नाही. किंवा बाबासाहेब असतील तर बाबासाहेबांनी जो जातीयंताचा लढा लढला तो लहान मुलांना त्यांच्या भाषेत मिळत नाही. आणि जेव्हा ती मुलं मोठी होतात आणि त्यांच्या आयुष्यात अचानक हे सगळं यायला लागतं तेव्हा त्यांना खूप प्रश्न पडतात की अरे माझे मित्र तर वेगळ्या जातीचे आहेत, आत्तापर्यंत मला त्यांनी कधी जातीवरती बोलले नाहीत, पण आता अचानक हे असं का, किंवा हे असं घडलं का? तर त्यांना आत्ता जो आपल्या आयुष्यात बदल घडलेला आहे तो बदल घडण्याच्या मागं जी कारणं आहेत ती कारणं, त्याच्या मागं घेतलेलं कष्ट हे सगळं त्यांना माहीत नसतं. तर ते त्यांना कळावं आणि ते कळल्याने त्यांना जो त्रास अचानक एखाद्या वेळेस, म्हणजे आत्तापर्यंत मला जात माहीतच नव्हती आणि एका दिवशी स्कॉलरशिपवरून माझा एखादा मित्र म्हणतो की अरे तुला फुकट मिळतंय आणि तू फुकटे आहेस, तर त्याला ते माहीत असेल की नाही याच्यासाठी खूप संघर्ष झालाय, हे फुकट नाही मिळालंय. आणि हे लहान वयात त्यांना सगळं कळणं आणि त्यातून त्यांचं एक प्रगल्भ मत तयार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. पण जेव्हा आपण मिटिंग होतं तेव्हा ठरवलं जातं की कोणती घटना घ्यायची किंवा कोणती नाही घ्यायची. त्याच्यामध्ये आम्ही बेसिकली दोन क्रायटेरिया ठेवलेत. एक तर त्या घटनेने घडलेला सामाजिक बदल, दुसरा क्रायटेरिया आहे तो म्हणजे बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा जर एखादा पैलू दिसून येत नसेल तर तो दिसत असेल तर, म्हणजे बाबासाहेबांच्या पर्सनल आयुष्यावरती खूप कमी लिहिलं गेलं आहे, खूप कमी बोललं गेलेलं आहे. तर आम्ही असे प्रसंग शोधतो जिथे बाबासाहेबांचं हळवं मन असेल किंवा ते त्यांच्या मुलांसाठी बायकोसाठी हळवे झालेत, असे प्रसंग शोधतो. किंवा शाहू महाराज असतील तर शाहू महाराजांसोबत त्यांचे जे नातं आहे ते नातं खूप हळवं आहे आणि शाहू महाराजांनी त्यांनी स्वतःहून मदत मागितली आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात कधीच कुणाला स्वतःहून मदत मागितल्याचा उल्लेख कुठेच नाही येणार. पण एका ठिकाणी मात्र शाहू महाराजांनी ते स्वतः पत्र लिहितात आणि सांगतात की माझं शिक्षण थांबलेलं आहे, तुमच्या मदतीची मी आशा ठेवतोय. तर असे प्रसंग आम्ही शोधतो की जे बाबासाहेबांचं एक देव म्हणून नाही पण एक पुरुष जो हळवाई असू शकतो, जो म्हणजे आपल्या इकडे पुरुषाला कणखरच असलं पाहिजे ही जबरदस्तीची एक भूमिका लादली गेली आहे. म्हणजे शिवाजी महाराज असतील तर तलवारच काढतील, नाही, शिवाजी महाराजांनी तलवार नाही काढली पाहिजे, ते जिजाऊचे पुत्र आहेत तर जिजाऊ समोर ते हळवेच असणार आहेत. तर असे पुरुष म्हणून जो एक चौकट आहे त्या चौकटीच्या बाहेरचे बाबासाहेब मिळत आहेत का, आणि ते सगळं आपण त्या प्रसंगांना शोधतो. सोबतच जसं म्हटलं की त्या प्रसंगामुळे सामाजिक जीवनामध्ये किती बदल घडलाय आणि त्या प्रसंगामुळे बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व किती बदललंय, असे प्रसंग आपण शक्यतो निवडतो कॉमिक्ससाठी. तर बा भीमाचा कोणताही अंक बनताना सगळ्यात आधी जी रायटर्सची टीम आहे ती एक ड्राफ्ट बनवते आणि ड्राफ्ट बनवून त्याला सांगते की या या कॉमिकमध्ये हे प्रसंग असतील आणि मग त्या प्रसंगावरती चर्चा होते.
खूप सारे पुस्तकं, रेफरन्स बुक्स आहेत, ती पुस्तकं सगळे आपण घेऊन बसतो. त्या प्रसंगाचे प्युअर रेफरन्सेस काढायचा प्रयत्न करतो की काही चुकीची माहिती मुलांपर्यंत जाऊ नये, मग आपण सगळे ते रेफरन्सेस व्हेरीफाय करतो. आणि मग त्याच्यानंतर टीम डायलॉग्स लिहायला लागते, प्रसंग लिहायला लागते. प्रसंग लिहिल्यानंतर पुन्हा टीमची एक मिटिंग होते डिझायनिंग टीमसोबत आणि डिझायनिंग टीमला ते ब्रीफ केलं जातं की या या प्रसंगामध्ये कोण कोण आहेत, त्या प्रसंगामध्ये त्या व्यक्तीचा रूपरेखा काय होती किंवा ते दिसायला कसे होते, त्यांचा रुबाब कसा होता, हे सगळं रायटिंग टीम पिच करते डिझायनिंग टीमला. मग डिझायनिंग टीम त्याच्यावरती एक बेसिक ड्रॉ लेआउट करते, स्टोरी बोर्डिंग करते आणि त्यातून स्टोरी बोर्डिंगमधून पुढे एक परत डिस्कशन होतं रायटिंग टीमचं, डिझायनिंग टीमचं. आणि मग डिझायनिंग टीमला फायनल स्टोरी बोर्ड जेव्हा अप्रुव्हल देते रायटिंग टीम, तेव्हा त्याच्यावरती ॲक्च्युअल काम सुरू होतं. मग त्याच्यामध्ये 3-4 प्रोसेस आहेत, जसं की पहिला स्क्रिम्बलिंग असते, ज्यात फक्त चित्र काढले जातात, मग त्यात इंकिंग होते, इंकिंग नंतर परत कलरिंग होतं, कलरिंग नंतर मग प्रॉपर डायलॉग्स लावले जातात. आणि मग ही सगळी PDF ready झाल्यानंतर पुन्हा ही डिझायनिंग टीम आपली जी प्रिंटिंग प्रेस आहे त्यांच्याशी कॉर्डिनेट करायला लागतात आणि मग तिथे परत ते सेटिंग असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील ते होऊन ते प्रिंट होतं आणि मग शेवटी डिस्ट्रीब्युशनला येतं, जिथे मग गीता ते पुस्तकं जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना ते प्रत्येक अंक पोहोचवायची जबाबदारी घेते, ज्या काही बुकिंग्स असतील ऑनलाईन त्याला पोस्ट करते.
जेव्हा पण आम्ही बुकिंग्स येतात ऑनलाईन तेव्हा शौर्य माझ्यासोबत असतो आणि तो स्वतः पॅकेजिंगला मला मदत करतो, माझ्यासोबत पोस्टात येतो, पोस्टामध्ये तिथे ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या चेअरवर मांडीवर बसतो त्यांच्यासोबत. आणि त्याला माहिती आहे बा भीमाचा, तो आत्ता फक्त 4 वर्षाचा आहे, तर त्याला पहिला अंक आवडतो. म्हणजे लहानपणीचे बाबासाहेब की त्यांना कसं दरवाजात बसवलं होतं अभ्यास करताना, अशी वेगळी वागणूक का त्यांना देत होते सगळेजण, तर त्या गोष्टी त्याला समजतात आणि त्याला ते आवडतात. तो रात्रीचा येतो कॉमिक्स घेऊन आणि मला म्हणतो, मम्मी गोष्ट सांग मला, गोष्ट सांग. तर त्याला आणि कुणीही पॅरेंट्स भेटले ना तर त्यांना म्हणतो की हे बाबासाहेबाचं पुस्तक आहे बा भीमा, तुम्ही घ्या असं म्हणतो. मग ते पॅरेंट्स म्हणले ना, अरे आम्ही तर मोठे आहेत, आम्ही कसं ते वाचणार, अरे तू ते तुझ्या मुलांना वाचायला दे, तू नको वाचू, त्यांना वाचून दाखव असा म्हणतो. म्हणजे अशा प्रकारे तो पूर्ण जर्नीमध्ये तो माझ्यासोबत आहे. म्हणजे त्याला माहिती आहे चांगलं की बा भीमा काय आहे, बाबासाहेबांच्या आयुष्यावरती एक कॉमिक्स आलेलं आहे आणि तो सोबत असतो माझ्यासोबत.
बा भीमासोबत अजून एक गोष्ट सांगायची होती की आम्हाला फक्त बाबासाहेबांवरती कॉमिक्स नाही करायचं किंवा फक्त शिवाजी महाराजांवरती कॉमिक्स नाही करायचं, तर आम्ही एक लीग बनवतोय ज्याचं नाव आम्ही सोशल जस्टिस लीग दिलेलं आहे. आणि आम्ही प्रयत्न करतोय की हे जे सगळे महापुरुष होते ते सगळे एकमेकांसोबत कसे जोडले गेले होते याची एक लिंक आम्ही शोधतोय आणि ती लिंक एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही बा भीमाचा तिसरा आणि चौथा अंक घेतलात आणि मी मगाशी जसं बोललो की शाहू महाराजांनी बाबासाहेबांना खूप मदत केली आहे, तर आम्ही त्या पूर्ण तिसऱ्या आणि चौथ्या अंकामध्ये शाहू महाराज बाबासाहेबांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे होते हे एस्टॅब्लिश केलं आणि तिथून आम्ही लोकराजा नावाने शाहू महाराजांच्या आयुष्यावर ते कॉमिक्स सुरू करतोय. आणि ते कॉमिक्स एका क्षणावरती अशा ठिकाणी असेल जिथे शाहू महाराज त्यांच्या सहकाऱ्यांना समजवतील की ते सत्यशोधक समाजाचे का भाग आहेत आणि सत्यशोधक समाजावरती त्यांचं का प्रेम आहे. आणि शाहू तिथे सांगतील की फुले आणि साहूमाई या कशा त्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आहेत. आणि तिथून आपण एक नवीन कॉमिक सिरीज लॉन्च करतोय साहू ज्योती नावाने आणि अशी लिगसी आपण बुद्धापर्यंत घेऊन जातोय. तर सोशल जस्टिस लीगमध्ये आपण प्रयत्न करतोय की महापुरुष म्हणजे शाहू महाराज वेगळं काहीतरी करतायत, फुले वेगळं काहीतरी करतात आणि बाबासाहेब वेगळं काही करतायत असं नाहीये. तर या सगळ्यांचा एक जो कॉमन अजेंडा होता ह्युमॅनिटी, सगळ्यांचं जे शेवटी माणसाला माणूस म्हणून जगवणं हे जे सगळ्यांच्या डोक्यात एक होतं तेच अधोरेखित करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर बा भीमा ही एक सिरीज नाहीये, तर बा भीमा ही सोशल जस्टिस लीग या सिरीजचा एक भाग आहे. पुरोगामी चळवळीत किंवा या चळवळीत जर तुम्ही बघितलं तर शिवाजी महाराज वयाच्या 15व्या वर्षी कळतात मुलांना. तोपर्यंत फक्त शिवाजी महाराज की जय एवढंच मुलगा म्हणतो किंवा चौथं पुस्तक त्यांनी इतिहासाचं वाचलं असतं तेवढंच शिवाजी महाराज त्याला माहीत असतात, किंवा बाबासाहेब त्याला काहीच माहीत नसतात. बाबासाहेब म्हणजे दलितांचे उद्धारक एवढंच माहीत असतं लहान मुलांना. तर त्यांना लहानपणापासून ही माहिती व्हावी आणि जसं छोटा भीम आणि याच्या सगळ्यातून एक मुलाचा विचार आणि हे घडवण्याचं काम चालू आहे, तसंच छोटंसं काम आपल्याकडून झालं तर बरं होईल या उद्देशाने आपण हे करायचा प्रयत्न करतोय.
बा भीमा जे आहे ना, हे फक्त लहान मुलांसाठी नाही आहे, तर घरात चार भिंतीत राहणाऱ्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी आहे, किंवा ज्यांना बाबासाहेब म्हणजे कोण आहेत, हे का ह्यांची एवढी जयंती करतात, ह्या सगळ्यांसाठी आहे. म्हणजे त्यांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे. तर खूप जणांना वाचनाची आवड नसते किंवा मोठं पुस्तक बघून वाचू नाही वाटत. मग हे कॉमिक जे आहे ना ते अशा प्रत्येक जणांसाठी आहे. म्हणजे त्यांना कळेल तरी की त्यांनी बाबासाहेब जे आहेत ते कोण आहेत किंवा त्यांचा जीवन प्रवास काय होता आणि त्यांनी ह्या देशासाठी काय केलंय, प्रत्येक स्त्रियांसाठी काय केलंय, प्रत्येक पुरुषांसाठी काय केलेलं आहे. तर बा भीमा जे आहे ना, तुम्ही ते गिफ्ट द्या विहारामध्ये किंवा शाळेमध्ये किंवा तुमच्या तुमच्या घरात प्रत्येकाने बा भीमा ठेवा. म्हणजे जर तुमच्या घरी कोणी आलं तर त्यांना तुम्ही एक 15 मिनिटात ते कॉमिक्स वाचून होतं आणि त्यांना बाबासाहेब समजतील. आणि म्हणजे आलं की आपण TV लावतो, कुणी आलं तर गप्पा मारतो किंवा लहान मुलं असेच खेळत असतात, त्यांच्या हातात तुम्ही कॉमिक्स द्या. किंवा आपली बहीण असेल, मैत्रीण असेल, जिला बाबासाहेब माहीत नाही आहे, एक रिअल हिरो माहीत नाही आहे, तर त्यांना सगळ्यांना तुम्ही बा भीमा देऊ शकता. म्हणजे बा भीमा म्हणजे लहान मुलं असं नाही आहे, तर ते प्रत्येकांसाठी आहे बा भीमा. बा भीमा जेव्हा काढलं होतं ना, म्हणजे तेव्हा आम्ही विचार नव्हता केला की आम्हाला एवढा प्रतिसाद भेटेल म्हणून. म्हणजे आम्ही डिस्कस करायचो की 500 कॉपीज खूप झाले, पण जेव्हा आम्हाला प्रतिसाद भेटायला लागला आणि म्हणजे खूप भारी वाटायला लागलं की बाबा काहीतरी आपण करतोय जे आत्तापर्यंत कुणीच नाही केलं.
मुलांसाठी. म्हणजे मुलांना आपण नेहमी बिघडवायचंच काम करतो, मोबाईल हातामध्ये देतो, खेळणी देतो, पण त्यांना आता जर तुम्ही ओरली सांगायचं म्हणलं काही गोष्टी तर नाही त्यांना एवढं आपण हे करू शकत. पण एखादं म्हणजे जे कॉमिक स्वरूपात आम्ही जे रिअल हिरो दिलंय, म्हणजे हे मराठीतलं पहिलं कॉमिक्स आहे जे एका रिअल हिरोवरती निघालेलं आहे आणि त्याचं समाधान एवढं आहे ना, म्हणजे जेव्हा पॅरेंट्स मला सांगतात फोन करून, ॲप्रिशिएट करतात, तेव्हा खूप भारी वाटतं.